रत्नागिरी जिल्ह्यातील अलकनंदा आणि वरुणा या दोन नद्यांच्या संगमावर वसलेले संगमेश्वर हे कसबा संगमेश्वर म्हणून ओळखले जाते. चालुक्य राजा कर्ण यांनी या ठिकाणी प्रसिद्ध देवालय कर्णेश्वर उभारले. त्या निमित्ताने या संपूर्ण परिसरात जवळपास तीनशे साठ मंदिरं प्रासाद म्हणून उभारली. आजही त्यातील मंदिर समूह इथे अस्तित्वात आहेत. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना अटक झाली. त्या सरदेसाई वाड्याच्या जवळ ही देवळं आहेत. इतका प्रगल्भ इतिहास लाभलेलं संगमेश्वर धाकल्या छत्रपतींच्या अटकेमुळे आज दुर्दैवी म्हणून तमाम मराठी रयतेच्या मनावरची अविरत वाहणारी जखम म्हणून इतिहासात नोंदलं गेलं. पण चालुक्य, राष्ट्रकूट, कदंब यांच्या समृद्ध राज्यवैभवाचा साक्षीदार म्हणजे हे संगमेश्वर आणि ही देवळं. या ठिकाणाला नक्की भेट द्या. कदाचित छत्रपती संभाजी महाराजांचा वावर आठवून मन भरून येईल.